नमस्कार. तळ कोकणातील वैभववाडी तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा जी समजली जाते ती श्रीदेवी रासाई आचिर्णे येथील जत्रा. अर्थातच वर्षभर भाविक भक्त चाकरमानी या जत्रेची वाट बघत असतात आणि या उपसमिती जी आहे देवस्थानची, त्या समितीचे अध्यक्ष गिरीधर रावराणे आपल्या सोबत आहेत. गिरीधरजी, खरं तर ही जी जत्रा आहे ही वैभववाडी तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा आहे. अकेला धावणारी अशी ख्याती असलेली, नवसाला पावणारी अशी ख्याती असलेली श्री रासाई, जिच्या नावातच भरभरून देण्याचं महत्भाग्य आहे, अशा या रासाई चरणी अनेक भाविक भक्त लीन होतात.
होय.
यंदाचा जत्रोत्सव काय विशेष?
दरवर्षी प्रमाणात आहे. यावर जरा अं, हे म्हणजे भाविक जास्त आलेले आहेत आणि नवसाला पावणारे असल्यामुळे लोक बाहेर बसणे, बाहेरचे पाहुणे मंडळी हे खूप दस म्हणजे पूर्ण तालुका देवगड, विजयदुर्ग, कणकवली यापासून बरेच भाविक येतात आणि त्या भाविकांच्या जोरावरती आमची जत्रा चांगल्या रीतीने पार पडत आहे.
यावर्षी खूप असं शेड्यूल टाईट आहे, म्हणजे सकाळी पहाटेपासून काकड आरतीपासून रात्री शेवटची पालखी स्थिरावण्यापर्यंत सर्वात मोठा उत्सव हा मानला जातो.
होय. साडेतीन चार
काय सांगा?
नाही, आमची पालखी लोकांची श्रद्धा असल्यामुळे सकाळी सात आठ वाजल्यापासून जी गर्दी असते ती पहाटे चार वाजेपर्यंत अशाच प्रकारची गर्दी असते. आणि आम्ही इथं महाप्रसादाची व्यवस्था केली असते, लाईनीची, दुकानदारांना पण व्यवस्थित त्यांना पाणी, लाईट सगळी व्यवस्था आम्ही देवस्थान
आचिर्णे म्हटलं की थोडस राजकीय दृष्ट्या सुद्धा हे गाव संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहे, पण इथे इथे ते बघायला मिळत नाही.
नाही नाही इथं कसं आहे आम्ही आणि
इथे सगळे रावराणे म्हणजे विविध पक्षातले रावराणे सुद्धा एकत्र येतात, सर्व धर्म समभाव इथे पाळला जातो.
आम्ही इथं
काय सांगा?
आम्ही कसं इथं रा- आता एक जत्रा झाल्यानंतर कंपाऊंड मध्ये सर्व पक्षीय कोणी कुठलंय आणि आम्ही इथं वाद विवाद हा विषयच आमच्या ठेवला नाही. आम्ही सगळ्यांनी एक कंपाऊंडच्या भावार बाहेर गेल्यानंतर ते त्याचं राजकारण.
देवी
पण ह्या ह्याच्यात आता कित्येक वर्ष म्हणजे आजच नव्हे, ह्या मताने सत्तर ऐंशी वर्ष, आम्ही तर आता चाळीस पंचेचाळीस वर्ष बघतोय, कधी आमच्या ह्याच्यात भांडणं झालेली नाही. सगळं एकोपाने एक दिलाने सगळे बारा, आमचं गाव बारा पाचाचा गाव आहे, फक्त रावांचं असं नाही आहे.
हो,
बारा पाच असल्यामुळे आम्ही सगळ्यांना सांभाळून घेऊन कोणाशी वादविवाद न करता आम्ही आणि आम्हाला सगळे जनता गावातले म्हणा सगळी सहकार्य करतात.
नक्कीच.
त्याचप्रमाणे आम्हाला पोलीस
प्रशासन, आरोग्य प्रशासन,
प्रशासन, आरोग्य प्रशासन आणि मेन म्हणजे हे विद्युत महामंडळ सगळ्यांना सहकार्य चांगल्या प्रमाणे लागतं.
अच्छा. या गावाचे प्रथम नागरिक आणि सरपंच मुकेश रावराणे आपल्यासोबत आहेत. मुकेशजी, खरं तर गावाची ही महती आहे, संपूर्ण तळकोकणामध्ये आचिर्णे हे गाव एका वेगळ्या उंचीवर आहे आणि रासाई मातेचा आशीर्वाद आहे. काय सांगा?
आणि त्यात पूजा अर्चा होते. त्यानंतर पूजा
साधारण किती भाविक भक्त येण्याची शक्यता असते? या ठिकाणी अनेक वर्ष सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं काम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम म्हटला की बयाजी बुरान सर हे नाव या गावाच्या पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण कणकवली तालुका असेल, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा असेल, त्याच्यात एक चांगलं व्यक्तिमत्व जे आहे, निपक्ष व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून बुरान सरांकडे पाहिले जातं. बुरान सर अनेक वर्ष सरांनी सांगितलं गिरधरजींनी की सत्तर ऐंशी वर्ष अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणताही पक्ष नाही, कोणताही द्वेष नाही, कोणताही भाव नाही, फक्त एकच भाव, तो म्हणजे रासाई मातेचा जय जयकार. काय सांगाल?
दरवर्षी प्रमाणे पौष पौर्णिमेला श्री रासाई देवीचा यात्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत असतो. सकाळपासून सकाळी महापूजा, महाआरती, त्यानंतर ओटी भरण्याचा कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसाद, त्यानंतर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, नंतर ग्रुप डान्स स्पर्धा आणि पालखी सोहळा, अशा विविध अंगाने सजलेला हा यात्रोत्सव. आणि या हा यात्रोत्सव म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र आणि गोवा या अनेक राज्यातून, म्हणजे ही राज्यस्तरीय राष्ट्रीय अशी यात्रा आहे. आणि या यात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक या यात्रेत सहभागी होतात. पश्चिम महाराष्ट्रामधील हे विशेषतः म्हणजे हा गाव जो आहे आचिर्णे, हा पूर्वीचा कोल्हापूर जिल्ह्यातील गाव असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील बरेचसे भाविक या ठिकाणी येत असतात. आणि हा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, भक्तिपूर्ण वातावरणामध्ये हा रात्रीचा पालखी सोहळा विशेष या यात्रेचं आकर्षण असेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि जवळजवळ सहा ते सात हजार भाविक या ठिकाणी सकाळपासून संध्याकाळपर्यंत भेट देतील आणि हा उत्सव अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न होईल. सर्व भाविक अगदी आनंदाने उत्साहाने या ठिकाणी हे सहभागी होत असतात आणि हा यात्रोत्सव पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य करतात. धन्यवाद.
या ठिकाणी अनेक भाविक भक्त आहेत, महिलांची विशेष रांग आहे, महिला भगिनी वेगवेगळ्या भागातून आलेल्या आहेत. या महिला सुद्धा या ठिकाणी रासाई मातेचा या ठिकाणी जय जयकार करतात. एक महिला भगिनी आपल्यासोबत आहे. ताई, कुठून आलात?
आहे.
काय सांगाल, आज रासाई मातेचरणी लीन होत आहेत, काय मागण्यासाठी?
आज या यात्रोत्सवानिमित्त या पंचक्रोशीतील खूप लोक येतात आणि या निमित्ताने आपले नवस पूर्ण करतात, त्यामुळे देवी पावन.
वर्षभर वाट पाहतात का जत्रोत्सवाची?
हा, या खूप मुंबईहून तर खूप लोक येतात.
अच्छा अच्छा, खास मुंबईहून चाकरमानी.
आपण पाहू शकतो की शेकडो अशी रांग महिलांची या ठिकाणी दर्शनासाठी लागली आहे. अत्यंत शिस्तबद्ध, कुठेही काहीही अपप्रकार नाही. कायदा आणि सुव्यवस्था याची व्यवस्थित या ठिकाणी पालन करून अगदी अ, पोलीस पाटील असतील, अ, ग्रामसेवक असतील किंवा इथले आरोग्य अधिकारी असतील, या सर्वांचा अ, एक सहभाग अ, देवाच्या अ, भावप्रित्यर्थ या ठिकाणी पाहावयास मिळतो. खरोखरच आदर्श असं गाव आणि आदर्श अशी ही संस्कृती जोपासण्याचं कार्य रासाई मातेचे हे भाविक भक्त करतायत. त्यांना मनापासून धन्यवाद आणि सलाम. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी सह सत्यार्थ महाराष्ट्रासाठी वैभववाडी आचिर्णे.